स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यात एक तर EVMवरती आमचा आक्षेप असताना आणखीन त्याच्यात एक अपारदर्शकता आणलेली आहे की त्यांनी ते VVPAT मशीनच आता काढून टाकलेलं आहे. मग तुम्ही निवडणुका घेता कशाला? सरळ जाहीर करून टाका ना यांचे एवढे जिंकले म्हणून.
उसमें election commission ने जो ईवीएम दिए थे उसमें बहुत जन शंका लेते और ये शंका होते हुए भी अभी लोकल बॉडी इलेक्शन में अगर VVPAT नहीं होंगे तो ये शंका और बढ़ सकती है. आगे जाके शायद election commission ये कहेगा कि आगे जाके कोई भी विरोध में जो पक्ष है वो वहां पे उनका चिन्ह नहीं होगा इस मशीन पे, सिर्फ सत्ताधारी का भी चिन्ह वहां पे होगा, क्योंकि election commission अभी बीजेपी की एक्सटेंडेड डिपार्टमेंट की तरह काम कर रही है.
ये ऐसा डिसीजन लेना VVPAT नहीं है, तो ये तो कहां ना कहां तो संभ्रम और निर्माण हो रहा है, या फिर इनको इलेक्शन लेनी नहीं है क्योंकि लोग आए VVPAT की मांग करे, उसके बावजूद इलेक्शन और एक्सटेंड करे. ये पूरी सिस्टम और election commission, आप देख रहे हैं तो पूरे देश में माहौल, संसद में पूरे सांसद पूछ रहे हैं कि मतदार यादी पे आप चर्चा लो, इलेक्शन कमिश्नर के ऊपर चर्चा लो, लेकिन कहाँ ले रहे?
जर तुम्ही VVPATचा वापर करणार नसाल तर बॅलेटवर निवडणुका घ्या असं म्हणत विरोधक आक्रमक झालेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर म्हणजेच डिसेंबर जानेवारीमध्ये होणार आहेत अशी माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत VVPAT machine वापरली जाणार नाही आणि निवडणुका या टप्प्याटप्प्यानं होणार आहेत अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली. पण हे असं का म्हणालेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये VVPAT का वापरता येणार नाहीये तेच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केलं की सध्याच्या निवडणूक चौकटीतील तांत्रिक आणि संरचनात्मक मर्यादांमुळे आगामी नागरी निवडणुकांमध्ये VVPAT machine वापरता येणार नाही. विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीनंतर टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना ते असं म्हणाले की VVPAT हे एकल सदस्यीय निवडणूक प्रणालीसाठी डिझाईन केलेलं आहे. महानगरपालिका, परिषदा, पंचायत निवडणुका बहुसदस्यीय वॉर्ड प्रणाली अंतर्गत घेतल्या जातात. या मशीन अशा स्वरूपाशी सुसंगत नाहीत. विरोधकांनी मतदानात पारदर्शकता वाढवण्यासाठी VVPAT वापरण्याची मागणी केल्यानंतर एक दिवसानंतर त्यांचे हे भाष्य आलं. विरोधकांनी असं सुचवलं की जर VVPAT शक्य नसेल तर निवडणूक आयोगानं पारंपरिक मतपत्रिकांकडे परत जावं. वाघमारे यांनी दोन्ही पर्यायांना नकार दिला. सिस्टम डिझाईनमधील विसंगती व्यतिरिक्त प्रत्येक वॉर्डमध्ये मोठ्या संख्येनं उमेदवार असणार आहेत. अशा लॉजिस्टिक अडथळ्यांमुळे VVPAT वापरणं अशक्य आहे. मतपत्रिकेवर परत जाण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. निवडणुका EVM वापरूनच होतील असं सुद्धा ते म्हणाले.
दिवाळीनंतर महापालिका निवडणुका होण्याची शक्यता असल्यानं राज्य निवडणूक आयोगानं सर्व विभागांमध्ये निवडणूक पूर्व आढावा सुरू केलाय. आयोगानं भारतीय निवडणूक आयोग आणि मध्य प्रदेश निवडणूक आयोगाकडून अतिरिक्त EVM सुद्धा मागवलेत. निवडणुकीपूर्वी त्या उपलब्ध होतील असं वाघमारे सुद्धा म्हणाले. त्यांनी पुणे विभागातील पाचही जिल्ह्यांच्या निवडणूक तयारीचं मूल्यांकन केलं आणि अधिकाऱ्यांना मुक्त, निष्पक्ष आणि शांततापूर्ण मतदानासाठी व्यापक नियोजन सुनिश्चित करण्याचे निर्देश दिले. मतदार याद्या, मतदान केंद्र, EVM आणि मतदार जागरूकता यांना प्राधान्य दिलं जाईल असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. बैठकीला SEC म्हणजे स्टेट इलेक्शन कमिशनचे सचिव सुरेश काकाणी, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्त उपस्थित होते. राज्यातील 650हून अधिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी होण्याची ही पहिलीच वेळ आहे असं वाघमारे यांनी नमूद केलं. भारतीय निवडणूक आयोगानं तयार केलेल्या मतदार याद्या ज्या आहेत त्या वापरल्या जातील आणि अचूकता सुनिश्चित करण्यासाठी आणि मतदानाची टक्केवारी सुधारण्यासाठी त्यांचे प्रभागनिहाय आणि केंद्रनिहाय काळजीपूर्वक विभाजन केलं पाहिजे असं सुद्धा ते म्हणाले. बहुसदस्यीय स्वरूप असल्यानं अधिक मतदान केंद्रांची आवश्यकता असेल, पण SECच्या नियमांनुसार एकत्रीकरण शक्य आहे. बूथ सर्व मतदारांसाठी सुलभ आणि सुसज्ज असले पाहिजेत, त्यात अपंगत्व असणाऱ्या मतदारांनाही म्हणजे त्यांचाही याच्यामध्ये समावेश आहे असं सुद्धा ते म्हणाले. जिल्ह्यांना निवडणूक अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी आणि मतदान कर्मचाऱ्यांची उपलब्धता तपासणं आणि सर्व पायाभूत सुविधा तयार असल्याची खात्री करण्याचे निर्देश देण्यात आलेत. काकाणी यांनी EVMची लवकर पडताळणी आणि सुरक्षितता यावर भर दिला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कारण कालच rahul gandhi यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद घेऊन कसा मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे पुन्हा एकदा नमूद केलेलं होतं. तसंच त्यांनी या आधी सुद्धा अनेकदा प्रेस कॉन्फरन्सेस घेतलेले आहेत, त्यात त्यांनी हे पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा अशा प्रकारचे पुरावे समोर ठेवलेले आहेत की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधानसभा निवडणुकीवेळेस घोळ जे आहेत ते झालेले होते. अचानक 5 वाजल्यानंतर जे मतदार होते त्यांच्यामध्ये त्यांच्या संख्येत खूप मोठी वाढ झालेली होती. काही ठिकाणी तर जे नवीन वोटर्स होते किंवा ज्यांनी पहिल्यांदाच वोटिंग केलं असे जे मतदार होते त्या सगळ्यांचे मतदान हे भाजपलाच गेलेलं आहे, अशा प्रकारचे जे पुरावे होते ते सुद्धा त्यांनी समोर ठेवलेले होते. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये VVPATच नसणारे, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला मत द्याल किंवा तुम्ही ज्या वेळेला तिकडे क्लिक कराल बटनवरती त्याच्यानंतर ते मत तिथेच गेलेलं आहे का किंवा त्याच उमेदवाराला गेलेला आहे का, त्याच पक्षाला गेलेला आहे का, हे दाखवणारी जी VVPAT machine असते ज्याच्यातनं एक कागद बाहेर येतो ती VVPAT machine नसणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा VVPAT machine नव्हती, कारण की ते करणं टेक्निकली शक्यच नाहीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. पारदर्शकता पाळायची असेल तर त्यासाठी काय करायला हवं, कुठला उपाय तुम्हाला वाटतो जो याच्यावरती योग्य असेल तेही तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.